नमस्कार, श्री Swami Samarth. होळीच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये जाणून घ्या. हिंदू धर्मात होळी दहनाचे खूप महत्त्व आहे. रंगपंचमीच्या एक दिवस आधी होळी दहन केले जाते. होळी दहन हे वाईटावर मात करून चांगल्यावर विजय मिळवला असल्याचे प्रतीक मानले जाते. रंगाचा आणि आनंदाचा सण असलेल्या होळीला अवघे काही दिवस उरले आहेत. होळी दहन हे वाईटावर चांगल्याचा विजयाचे प्रतीक मानले जाते. रंगपंचमीच्या एक दिवस आधी होळी दहनाचा सण साजरा केला जातो. या दिवसासाठी हिंदू धार्मिक शास्त्रामध्ये काही विशेष नियम सांगितले आहेत, जे पाळले पाहिजेत. यावर्षी होळी दहन कधी आहे याबद्दल या लेखात सविस्तरपणे जाणून घेऊया. तसेच या दिवशी काय करावे आणि काय करू नये हे देखील जाणून घ्या. होळी दहन कधी आहे? हिंदू कॅलेंडरनुसार यावर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा तिथी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होते आणि दुसऱ्या दिवशी चौदा मार्च रोजी दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटांनी पौर्णिमा संपणार आहे. त्यामुळे होळी दहन तेरा मार्च रोजी केले जाईल. तेरा मार्च रोजी रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत ते बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत होळी दहनाचा शुभ मुहूर्त असणार आहे. त्यामुळे होळी दहनासाठी एक तास एक तास चार मिनिटे उपलब्ध आहेत. तर दुसऱ्या दिवशी चौदा मार्च रोजी रंगपंचमी सण मोठ्या उत्साहात देशभरात साजरा केला जाईल. होळी दहनाच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये? होळी दहनाच्या दिवशी सकाळी सर्वात आधी होळीची पूजा करण्याची प्रथा. ही पूजा नेहमी शुभ मुहूर्तावर करा. या दिवशी व्रत किंवा उपवास देखील करता येतो. तसेच होळीच्या दिवशी घरात उत्तरेकडील दिशेला तुपाचा दिवा लावा. ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की असे केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी येते. तसेच होळीच्या दिवशी पूजेमध्ये मोहरीचे मोहरी, तीळ, अकरा शे शेणाचे गोळे, तांदळाचे दाणे, साखर आणि गव्हाचे दाणे वापरा. पूजा केल्यानंतर होळीच्या भोवती सात वेळा प्रदक्षिणा मारा. त्यानंतर मग ते जाळून टाका. या दिवशी गरिबांना दान करा, कारण होळीच्या दिवशी दान करणे शुभ असते. होळी दहनाच्या दिवशी काय करू नये? होळी दहनाच्या दिवशी चुकूनही कोणाला पैसे उधार देऊ नये. ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की कोणी या दिवशी कर्ज देतो त्याच्या घरी येणारे आशीर्वाद थांबतात. होळी दहनाची पूजा करताना काळे किंवा पांढरे कपडे घालू नका. पूजेदरम्यान हे रंग परिधान करणे अशुभ मानले जाते. होळी दहनाच्या पूजेदरम्यान महिलांनी चुकूनही केस बांधू नये.
रस्त्यावर पडलेल्या कोणत्याही वस्तूला हाताने किंवा पायाने स्पर्श करा. या दिवशी काळ्या जादूचा जो धोका जास्त असतो. नवविवाहित महिलेने तिच्या सासरच्या घरात पहिल्या होळी दहनाचा अग्नी पाहू नये, हे अशुभ मानले जाते. तुम्हाला जर हे संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.